सोलापूर जनता बँकेच्या वतीने चारचाकी वाहन कर्ज मेळाव्याचे गुरुवारी उद्घाटन करण्यात आले.
सोलापूर जनता सहकारी बँकेतर्फे दिनांक 28, 29 आणि 30 ऑगस्ट रोजी चारचाकी वाहन कर्ज मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असून हुतात्मा स्मृती मंदिराच्या वाहनतळाच्या जागेत दररोज सकाळी 9 ते रात्री 8 या वेळेत हा चारचाकी वाहन कर्ज मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या कर्ज मेळाव्याचं उद्घाटन गुरुवारी करण्यात आलं. दरम्यान या कर्ज मेळाव्यात सुझुकी, हुंडाई, टाटा, टोयोटा, महिंद्रा आणि फोर्स मोटर्स या कंपन्यांच्या चारचाकी गाड्या नागरिकांना पाहण्यास मिळणार आहेत. वाहन खरेदीकरता सोलापूर जनता सहकारी बँकेकडून तात्काळ कर्ज मंजुरी देखील देण्यात येणार आहे. सोलापूर जनता सहकारी बँकेच्या या अनोख्या वाहन कर्ज मेळाव्यामुळे सोलापूरकरांचं चारचाकी वाहन खरेदी करण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. गणेशोत्सवानिमित्त सोलापूर जनता सहकारी बँकेतर्फे ही योजना जाहीर करण्यात आली असून सोलापुरातील नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं यावेळेस सांगण्यात आलं.
सोलापूर जनता बँकेने दिनांक 28, 29, 30 ऑगस्ट रोजी हुतात्मा मैदानावरती मुख्यतः चारचाकी गाड्यांच्या तात्काळ मंजुरी आणि कर्जाची सुविधा अशा प्रकारचा स्टॉल उपलब्ध करून दिला आहे. एकाच छताखाली सोलापूर शहरात उपलब्ध असलेल्या 6 वेगवेगळ्या व्हेंडॉर्सच्या वेगवेगळ्या कंपन्यांचे मॉडेल्स हे ग्राहकांना बघायला मिळतील आणि अत्यंत कमी व्याजदर, कमी प्रोसेसिंग फी, त्याचप्रमाणे विना जामीनदार आणि तात्काळ मंजुरी असं वैशिष्ट्य असलेली अशा प्रकारचा हा पहिलाच उपक्रम सोलापूर जनता बँकेने सोलापूरमध्ये सर्व नागरिकांसाठी उपलब्ध करून दिला आहे.
अधिक माहितीकरता सोलापूर जनता सहकारी बँकेच्या वतीनं लावण्यात येणाऱ्या स्टॉल्सला भेट द्यावी असं आवाहन बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनय दुनाखे यांनी केलं. यावेळी जनता बँकेचे प्रदीप बुरटे, उपव्यवस्थापक मकरंद जोशी, मल्लीनाथ खुने, विलास दीक्षित, मदन मोरे यांची उपस्थिती होती.